नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. सो मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत आणि त्याचसोबत आजचं मार्केट कशा पद्धतीने या ठिकाणी परफॉर्म केलेलं आहे त्याविषयीसुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना मी एक विनंती करू इच्छितो की सध्या तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी खूप जास्त गरज आहे. आपण हे जे काही चॅनल चालू केलेलं आहे ते आपल्या मराठी व्यक्तींना आणि मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्याच्या उद्देशाने हे आपण चॅनल चालू केलेलं आहे. सो तुमचा जास्तीत जास्त सपोर्ट मला ह्या ठिकाणी रिक्वायर्ड आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो, डेली आपण अशा व्हिडिओ ह्या ठिकाणी बनवत असतो, स्टॉक मार्केटच्या डेली अपडेट्स आपण आपल्या ह्या चॅनलवरती देत असतो. सो अशाच अपडेट जर तुम्हाला हवे असतील सो आपल्या चॅनलला नक्की ह्या ठिकाणी सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो सर्वप्रथम आज आपण मार्केटबद्दल चर्चा करूया की मार्केट आजचं कसं होतं. तेवीस हजार पाचशे एक ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग होती. तर मित्रांनो, पासष्ट पॉईंटची ह्या ठिकाणी मंदी आपल्याला आज मार्केटमध्ये दिसली. गेल्या काही दिवसांपासून मी तुम्हाला सांगतोय की मार्केट लाईफ टाईम हायवरती आहे आणि आता मार्केट काय करू शकतं ह्या ठिकाणी थोडीशी ह्या ठिकाणी कन्सॉलिडेशन करू शकतं किंवा थोडीशी डाऊनसाईडला ह्या ठिकाणी मोमेंटम करू शकतं. बँक निफ्टी बघू शकता एकावन्न हजार सहाशे एकसष्टची क्लोजिंग, एकशे एकवीस पॉईंटच्या मंदीने ह्या ठिकाणी बँक निफ्टी क्लोज होताना आज आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेला आहे. म्हणजे जसं आपण गेल्या तीन चार दिवसांपासून एक्सपेक्ट करत होतो अगदीच ह्या ठिकाणी तसंच ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. सो आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ज्या मार्केटमध्ये ह्या मार्केटमध्ये असे कोणते दोन स्टॉक्स आहेत ज्याच्याबद्दल ह्या ठिकाणी खूप जास्त न्यूज येत आहेत आणि त्याच्यामध्ये बाईंगची रिकमेंडेशन ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊस आणि एक्सपर्ट्सकडून दिली जाते. सो त्यातला पहिला स्टॉक आहे मित्रांनो हिं हिंदुस्तान झिंक लिमिटेड. सो ह्या मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी जेथे पी एस यू स्टॉक्स विकल्याची सल्ला किंवा विकण्याचा सल्ला ह्या ठिकाणी दिला जातोय ते ते काही ब्रोकर्स किंवा काही जे काही एक्सपर्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी हिंदुस्तान झिंकला खरेदी करण्याचा सल्ला देत आहेत. सहाशे बासष्ट रुपये मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे आणि आज जर मित्रांनो तुम्ही पाहिलं सो ही जी काही कंपनी आहे ती ह्या ठिकाणी थोडीशी ह्या ठिकाणी काय केलेली आहे पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी क्लोजिंग देताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेलं आहे. कारण ह्याच्यामध्ये थोडीशी एक न्यूज होती त्याबद्दल सुद्धा आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया. सो कंपनी एक मायनिंग कंपनी आहे. ही काय करते, zinc, lead, silver and cadmium जे काही खनिजे आहेत त्यांचं उत्खनन करते आणि त्याचं प्रोडक्शन करून त्याचा डिस्ट्रीब्युशन करण्याचं कंपनी ही काम करते. एक पी एस यू कंपनी आहे, म्हणजे ते गव्हर्नमेंट च्या अंडर येणारी कंपनी आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. सो मित्रांनो, ह्यामध्ये बाईंगची जी काय रेकमेंडेशन दिलेली आहे त्याविषयी आता आपण थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एका वर्षामध्ये ऑलमोस्ट शंभर टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत आणि सध्या लाईफ टाईम हायवरती हा स्टॉक काय करतोय, ट्रेड ह्या ठिकाणी करत आहे. सो माझ्या मते मित्रांनो सध्या तरी ह्यामध्ये एंट्री करण्यात काहीच अर्थ नाही आहे. थोडा वेळ तुम्ही ह्या ठिकाणी वेट केलं पाहिजे आणि चांगल्या करेक्शनवर तुम्ही हा स्टॉक बाय केलेला बरा आहे असं मला ह्या ठिकाणी वाटतं. जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण चर्चा केली ह्याच्या फंडामेंटल्सबद्दल, सो फंडामेंटल्समध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता की फंडामेंटल्स तर मला ठीकठाक वाटले आहे, जे छत्तीसचा पी आहे, छत्तीसची बुक व्हॅल्यू आहे. ओके, म्हणजे स्टॉक तसं बघायला गेलं तर रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे. अर्थातच पी वीसच्या खाली असेल तर रिझनेबल असतो, पण मित्रांनो प्रत्येक वेळेला हे इम्पॉर्टंट नाही आहे. ओके, सध्याच्या मार्केटचा विचार करता हा जो काय स्टॉक आहे तो एका चांगल्या रिझनेबल व्हॅल्युएशन व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. ओके, पण तरीसुद्धा आपण थोडीशी ह्या ठिकाणी वाट पाहिलेली बरी, अजून हा स्टॉक चांगली करेक्शन ह्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो जर पाहिलं सेल्सबद्दल तर सेल्स मित्रांनो ह्याची बारा हजार सातशे करोडपासून दोन हजार तेरापासून आता अठ्ठावीस हजार नऊशे चौतीस करोडची सेल्स या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. सो अर्थातच सेल्समध्ये चांगली ग्रोथ होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. नेट प्रॉफिट मित्रांनो बघू शकता सात हजार सातशे सत्याऐंशी कोटीचे नेट प्रॉफिट्स या ठिकाणी आहेत. अर्थातच नेट प्रॉफिटमध्ये ह्या ठिकाणी काहीही ग्रोथ झालेली, मॅक्सिमम ग्रोथ झालेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. सेल्समध्ये नक्कीच ग्रोथ झालेली आहे, पण कंपनीच्या प्रॉफिटमध्ये मात्र जास्त ग्रोथ होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. ओके, आता मित्रांनो विचार केला जर कंपनीच्या इक्विटी कॅपिटलचा तर इक्विटी कॅपिटल आठशे पंचेचाळीस करोडचा आहे, जे समांतर आहे प्रत्येक वर्षी. आणि रिझर्व्सचा विचार केला तर चौदा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटींची रिझर्व्स कंपनीकडे आहे. आणि कर्जांचा विचार केला तर आठ हजार सातशे बावीस कोटींची कर्ज सध्या कंपनीवर आहेत. तर मित्रांनो प्रॉफिट आहे सात हजार कोटींचा, सात हजार सातशे कोटींचा आणि त्या अगेन्स्ट कर्ज आहेत आठ हजार सातशे बावीस करोडची. सो ही सुद्धा गणित जे आहे ते काही चांगलं गणित आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही, कारण जितके कर्ज आहेत तितकेच कंपनीकडे प्रॉफिट आहेत. बट एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की कंपनीकडे चौदा हजार कोटींचे रिझर्व्स आहेत, जे एक चांगली गोष्ट आहे. ओके, पण ह्या ठिकाणी मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर रिझर्व्हसुद्धा हळूहळू ह्या ठिकाणी ड्रॉप होताना आपणाला दिसत आहेत, जी कंपनीची एक वीक फायनान्शियल हेल्थसुद्धा ह्या ठिकाणी इंडिकेट करते. कारण कंपनीला आपली कर्ज भागवण्यासाठी, इतर ज्या काही गोष्टी आहेत ती भागवण्यासाठी आपल्या रिझर्व्स ह्या ठिकाणी खर्च करावे लागत आहेत. सो ह्या गोष्टींची सुद्धा आपण ह्या ठिकाणी विचार करणं फार जास्त गरजेचं आहे. त्यामुळे जर ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची असेल तर शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट करू शकता, तेही एका चांगल्या करेक्शनवरच. ओके, सध्या ह्यामध्ये क इन्व्हेस्टमेंट करण्याची गडबड ह्या ठिकाणी करू नका. लाँग टर्ममध्ये तुम्हाला चांगला फटका ह्या ठिकाणी हा स्टॉक देऊ शकतो. प्रमोटरमध्ये चौसष्ट पॉईंट ब्याण्णव टक्क्यांची होल्डिंग प्रमोटरची होल्डिंग आहे. ओके, सो सध्या तरी जर फंडामेंटल्स बघितले तर ठीकठाक फंडामेंटल्स आहेत. अजूनसुद्धा कंपनीचे फंडामेंटल्स काय आहेत, ठीकठाक आहेत, एकदम उत्कृष्ट फंडामेंटल्स आहेत असं मी ह्या ठिकाणी म्हणणार नाही. प्रॉब्लेम केव्हा चालू होईल, ज्यावेळेला रिझर्व्स जे आहेत ते कर्जापेक्षा ह्या ठिकाणी कमी होतील, तेव्हा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम ह्या ठिकाणी चालू होईल. पण जोपर्यंत रिझर्व्स कर्जापेक्षा जास्त आहेत तोपर्यंत ह्या कंपनीला काही प्रॉब्लेम आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. ओके, सो चला आता नेक्स्ट अपडेटबद्दल माहिती घेऊया. Crompton Greaves Consumer Electrical Limited चारशे पंचवीस रुपये नव्वद पैशांचं ह्या ठिकाणी प्राईस आहे. आणि मित्रांनो स्टॉकमध्ये जी न्यूज आलेली आहे ती अशी आलेली आहे की कंपनीला दोनशे त्रेचाळीस करोडचं ह्या ठिकाणी नवीन कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. हे कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलेलं आहे? हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे मित्रांनो एन टी पी सी ह्या कंपनीने हे काय केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी ह्या कंपनीला दिलेलं आहे. सो ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत मित्रांनो काय आहे की कंपनीला ह्या ठिकाणी एक स्टीम टर्बाईनचं हे करण्याचं, आधुनिकीकरण करण्याचं काम जे आहे ते ह्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. सो ह्या प न्यूजमुळे मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये एक चांगली करेक्शन सॉरी एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकते. बट मित्रांनो सध्या तरी ह्यावर तसा काहीच इफेक्ट होताना आपल्याला दिसत नाही. आज इंट्राडेमध्ये सुद्धा हा स्टॉक निगेटिव्हच राहिला. ओके, आणि पाच दिवसामध्ये आठवड्याभरामध्ये सुद्धा हा स्टॉक काय होता, निगेटिव्हच या ठिकाणी होता. ओके, सो मित्रांनो आता आपण ह्याच्या फंडामेंटल्सची चर्चा करूया की लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का नाही. सो मित्रांनो बघा, कंपनी जी आहे ती काय करते, ह्या ठिकाणी जे काही इलेक्ट्रिकल गुड्स आहेत, ओके, म्हणजे जे काही क कन्झ्युमर गुड्स आहेत, इलेक्ट्रिकल गुड्स आहेत, ते कम बनवण्याचं काम ही कंपनी काय करते ह्या ठिकाणी करते. म्हणजेच फॅन, रेफ्रिजरेटर, ओके, कूलर ह्यांसारखे ज्या काही होम अप्लायन्सेस आहेत ते बनवण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. सो आता मित्रांनो जर बघितलं तर पी बासष्टचा आहे जो ऑलरेडी हाय आहे. बुक व्हॅल्यू आणि जर करंट प्राईसचा विचार केला तर ह्यामध्ये थोडासा जास्त डिफरन्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे स्टॉक ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो जर नेट प्रॉफिटचा विचार केला तर ह्या ठिकाणी एकशे तेहतीस करोडचे नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी ह्या वर्षी आहेत मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. आणि मित्रांनो कंपनीच्या सेल्सचा विचार केला तर कंपनीची सेल्स जी आहे ती दोन हजार एकवीसपासून ह्या ठिकाणी काही खास वाढताना आपल्याला दिसलेली नाही आहे. पंधराशे कोटीपासून फक्त एक हजार नऊशे एकसष्ट कोटीपर्यंतची सेल्स ह्या ठिकाणी कंपनी काय करू शकलेली आहे, गाठू शकलेली आहे. ओके, सो सेल्स ठीकठाक आहेत, नेट प्रॉफिटसुद्धा ठीकठाक आहेत, कंपनी प्रॉफिट तर कमवतच आहे, इतकं तर आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, हे हे क्वार्टरली रिझल्ट होते. आता इयरली रिझल्ट जरी तुम्ही बघितलेत तर इयरली रिझल्टमध्ये सुद्धा सेल्सची काही जास्त ग्रोथ आपल्याला दिसत नाही आहे. नेट प्रॉफिट मात्र ह्या ठिकाणी कन्सी कंटिस्ट कंटिन्युअसली कंपनी कमवत आहे. ओके, बॅलन्स शीटचा विचार केला तर मित्रांनो एकशे एकोणतीस कोटींचं शेअर कॅपिटल आणि रिझर्व्सचा विचार केला तर दोन हजार आठशे एकाहत्तर कोटींचे चांगले रिझर्व्स कंपनीने मेंटेन ठेवलेले आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट सहाशे त्र्याऐंशी करोडची कर्ज. ओके, सो कंपनीमध्ये एकच चांगली गोष्ट आहे, रिझर्व्स खूप जास्त आहेत कंपनीकडे. ओके, आणि रिझर्व्स मित्रांनो कालांतराने कंपनी वाढवतच चाललेली आहे. ओके, सो ही एक चांगली गोष्ट आहे की कंपनीला जर काय भविष्यात लॅबिलिटीज आल्या सो ती कंपनी काय करू शकणार आहे, इझिली ह्या ठिकाणी टॅकल करू शकणार आहे. आता कंपनीला फक्त आपल्या सेल्स आणि प्रॉफिटवर ह्या ठिकाणी काम करावं लागणार आहे आणि रिझर्व्स तर कंपनीकडे आहेतच आहेत. प्रमोटर होल्डिंग्स ऑब्विसली ह्या ठिकाणी झिरो आहे, पण ही काही भिण्याची गोष्ट नाही आहे मित्रांनो, कारण जर क प्रमोटर होल्डिंग झिरो झाली तरीसुद्धा जर स्टॉकचं प्राईस पडलं नसेल तर ही एक पॉझिटिव्ह इंडिकेशन आहे. कारण बऱ्याच वेळेला असंही होतं की प्रमोटर होल्डिंग झिरो झाल्यावर उलट कंपनी फायनान्शियली आणखीन जास्त स्ट्रॉंग होते, कारण आता कोणीही एकमताने त्या कंपनीला कंट्रोल करू शकत नाही. आता जी काही होल्डिंग आहे ती एफ आयज आणि डी आयजकडे आहे आणि मोठमोठ्या एंटिटीजकडे ह्याची होल्डिंग आहे. सो ही एक चांगली बाब आहे असं आपण म्हणू शकतो. आणि अद्यापपर्यंत झिरो होल्डिंग जरी प्रमोटरची झाली असली तर ह्याचा परिणाम स्टॉक प्राईजवर होताना आपल्याला दिसत नाही आहे. सो ही एक चा चांगली आणि पॉझिटिव्ह इंडिकेशन आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो आता प्रश्न उरतो, ह्या दोन स्टॉक्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही. सो मित्रांनो अर्थातच इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, पण सध्याच्या लेवलला तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण सध्या मार्केट काय आहे पी एस यू स्टॉक्ससाठी खूप जास्त खराब आहे. आणि त्याचबरोबर जुलैचं जे काही बजेट आहे ते आपल्या तोंडावरच आहे. सो थोडीशी करेक्शन आल्यानंतर तुम्ही या स्टॉकमध्ये खरेदी करू शकता इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सध्या ह्या ठिकाणी काहीसुद्धा मला अट्रॅक्टिव्ह गोष्टी ह्या ठिकाणी दिसत नाही आहे, पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने चांगल्या करेक्शनवर तुम्ही हा स्टॉक काय करू शकता, डेफिनेटली ह्या ठिकाणी बाय करू शकता. फक्त न्यूज बेसिसवर स्टॉक बाय करणं हा पूर्णतः मूर्खपणा आहे. सो आशा करतो मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.